बेकायदेशीर जळाऊ लाकूड वाहतुकीवर चंदगड वन विभागाची कारवाई, तिघांवर गुन्हा दाखल, ट्रॅक्टर ट्रॉलीसह लाकूड माल जप्त. जांभरे उमगाव मार्गावर बेकायदेशीर जळाऊ लाकूड वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर व ट्रॉलीवर वन विभागाच्या पथकाने कारवाई केली. या कारवाईत 5,03,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून 2 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. वनपाल कृष्णा डेळेकर आणि वनरक्षक मौला मुबारक सनदी हे फायर वॉचर विठ्ठल धुरी व सौरभ सावंत यांच्या समवेत नियत क्षेत्र उमगाव व जांभरे परिसरात गस्त घालत असताना जांभरे गावच्या हद्दीत ट्रॅक्टर ट्रॉलीत विनापरवाना जळाऊ लाकूड वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आले. ट्रॅक्टर चालक विशाल अशोक कुंदेकर आणि ट्रॅक्टर मालक अशोक महादेव कुंदेकर यांच्याकडे लाकूड वाहतुकीसाठी अधिकृत परवाना असल्याबाबत विचारणा केली असता त्यांच्याकडे कोणतेही अधिकृत कागदपत्रे नव्हती. अधिक चौकशीत त्यांनी चंदगड येथील बशीर रसूल मदार यांच्या सांगण्यानुसार हा लाकूड माल वाहतूक करत असल्याची कबुली दिली. त्यानंतर वन विभागाच्या पथकाने ट्रॅक्टर MH 09 CJ 6140 4 lakh, trolley 1 lakh व जळाऊ लाकूड 3,823 रुपये असा एकूण 5,03,000चा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी विशाल अशोक कुंदेकर वय 25 राहणार शिरगाव तालुका चंदगड आणि अशोक महादेव कुंदेकर वय 52 राहणार शिरगाव तालुका चंदगड यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. तसेच बशीर रसूल मदार वय 58 राहणार चंदगड यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी वनरक्षक जांभरे यांनी भारतीय वन अधिनियम 1927 अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद, सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल नंदकुमार भोसले, वनपाल कृष्णा डेळेकर, वनरक्षक मौला मुबारक सनदी करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.